अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष मोह आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव आहे कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो मग आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम अध्यक्ष यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलट बाहेर जाऊन नादोला जागा आमचे सरकार अध्यक्ष मध्ये आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोल त्याला आमचे सरकार सोडणार नाही हे आमचे पहिले पहिले सदस्य खाली बसून घ्या करो माननीय सदस्यांनी खाली बसून याव आम्हाला सांगू नका ए उगाच्या चुकीची माहिती असता का आम्हाला हे आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा ए उगाच्या इथे बोल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज माननीय सदस्य बसून या तुम्ही बसून घ्या आता आमचे सरकार आमच्या देवा भाऊ सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो दे आणि हे आम्हाला शिकवतायत हे आम्हाला शिकव जाणताय छत्रपती शिवराया हो छत्रपती शिवरायांना हो जाणता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवले हे नाही सांगा विषयावर बोला सन्मान्य सदस्य स्वतः कधी रायगडला गेलेले होते का सांगा आम्ही ऐकतोय गपचू जास्त बोलायला नको नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत हेड आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात ह्याने सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्षेमध्ये आम्ही विषय सोडून आहे कोण लागून गेला तो कोण आहेत कर तर निश्चित कारवाई करणार आता ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा ह्याला सुचलं नाही काय हा त्याने सुचलं नाही इथे येऊन अध्यक्ष महोदय सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती बसून घ्या जागेवर बसून घ्या बसून घ्या पटला काढून हो टाका नाही तर उगाय आम्हाला शिकवतायत बसा बसा सर्व बसा सर्व बस बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा तुम्ही कोण सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष आमचं बोलले आम्हाला गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं से, जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरेकर नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जात आहे तुम्ही माझ्या आवड सन्माने सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर